नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांनी गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आज 29 जानेवारी 2024 नवीन वर्षाची सगळ्यात पहिली संकष्ट चतुर्थी आहे आणि या दिवशी जर आपण बाप्पासाठी काही विशेष सेवा आणि उपाय केलेत तर ते अतिशय फलदायी ठरतात. गणपती बाप्पा बुद्धीची देवता आहे, विघ्नहर्ता आहेत. संकष्टीचा अर्थ तुम्हाला सांगते, संकटावर विजय मिळवून देणारी ती संकष्टी. संस्कृत भाषेमध्ये संकष्टीचा अर्थ होतो कठीण प्रसंगातून सुटका करणे. कोणत्याही प्रकारचे दुःख असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी या चतुर्थीला सगळ्यांनी उपवास करून गौरी गणेशाची पूजा नक्कीच करावी. या दिवशी सकाळी लवकर उठावे, आपल्या घरातील देवांची पूजा करावी आणि प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच, तर गणपती बाप्पाची मूर्ती तामणामध्ये घेऊन तिला पाण्याने आणि त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा आणि पुन्हा शुद्ध जल स्नान घालून गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून एका पाटावर विराजमान करावी. गणपतीच्या मूर्तीची यथासांग पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षता वाहाव्यात. 21 दुर्वांची जुडी अर्पण करून एक लाल पुष्प म्हणजे जास्वंदीचं फूल जे बाप्पाला अतिशय आवडीचं आहे ते बाप्पाला अर्पण करावं. गुळ, खोबरे, मोदक, मोतीचूरचे लाडू बाप्पाचे आवडीचे नैवेद्य आहेत, तर यापैकी कुठलाही एक नैवेद्य बाप्पाला अर्पण करावा. या दिवशी 11 किंवा 21 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करावं, जी बाप्पाची आवडीची सेवा आहे आणि तितकीच प्रभावी सेवा आहे. ही सेवा मनोभावे केल्याने आपल्या जीवनातील अनेक संकट, समस्या नक्कीच दूर होतात. तुमच्या मुलांचे जेही प्रॉब्लेम असतील, मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नसेल, त्यांची शैक्षणिक प्रगती थांबली असेल, कितीही त्यांनी कष्ट केले तरी त्यांना परीक्षेमध्ये पाहिजे तसं यश मिळत नसेल, तर या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी एवढी ही एक प्रभावी सेवा नक्कीच करावी. किंवा मग तुमच्या मुलांनाही सेवा करू द्यावीत. मुलांना 21 दुर्वाची जुडी द्यावी हातामध्ये, त्यांनी आपली इच्छा बाप्पाजवळ व्यक्त करून एक एक दुर्वा ओम विघ्नहर्ताय नमः म्हणत बाप्पाला अर्पण करावी आणि 21 दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर बाप्पाला मनोभावे नमस्कार करून गुळखोबऱ्याचा नैवेद्य, एक लाल पुष्प अर्पण करावं. बघा, अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तुमच्या मुलांनी जरी केली तरीही खूप उत्तम आहे, पण बऱ्याचदा मुलांना वेळ नसतो, ते शाळेत गेलेले असतात. त्यामुळे प्रत्येक आईला मी ही सेवा सांगते आहे, तिने आपल्या मुलांसाठी जर ही सेवा आजच्या दिवशी केली मनोभावे तर मुलांच्या आयुष्यात जीही येणारे संकट आहेत, अभ्यासात असो, मग शैक्षणिक प्रगती असो किंवा व्यवसायासंबंधित असो किंवा नोकरी संबंधित असो, तर अशा सगळ्या समस्या ह्या दूर होतात. गणपती बाप्पाची अशी सगळी विधिवत पूजा झाल्यानंतर हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. त्यासाठी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकतात, कधीही केला तरीही चालू शकतं.
या उपायासाठी आपल्याला लागणार आहे 2 कापूरवड्या. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर उत्तम आणि तो नसेल तर तुम्ही जो नॉर्मल कापूरवडी असते गोल नेहमीच्या वापरातली ती देखील घेऊ शकतात. 2 कापूरवड्या घ्यायच्या आहेत आणि एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर बसून बाप्पाचं स्मरण करायचं आहे. तुमच्या मनीची इच्छा बाप्पाला सांगायची आहे आणि त्यानंतर खोबऱ्याच्या वाटीमध्ये 2 कापूरवड्या ठेवायच्या आहेत. कापूरवडी प्रज्वलित करायची आहे आणि जोपर्यंत त्या कापूरवडी जळतात तोपर्यंत आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचं आहे. तुमच्या ज्याही समस्या, प्रॉब्लेम आहेत, जेही काही अडचणी आहेत त्या कापूरच्या सोबत त्या जळून नष्ट होणार आहेत. तर पहा, अतिशय सोपा हा उपाय आहे पण इतका प्रभावी आहे. माझे स्वतःचे अनुभव आहेत म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकदा तरी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा उपाय मनोभावे आणि मोठ्या श्रद्धेने करून पहा आणि याचे अनुभव स्वतः घ्या. हा उपाय केल्यानंतर कापूर जळाल्यानंतर जी वाटी शिल्लक राहणार आहे, अतिशय काळपट खोबऱ्याची वाटी शिल्लक राहील, तर ती आपल्याला कुठेही कचऱ्यात टाकून द्यायची नाही आहे, इकडे तिकडे फेकायची नाही आहे. तर ती खोबऱ्याची वाटी आपल्याला घेऊन ज्या ठिकाणी तुमची झाडं असतात बगीच्यामध्ये, तर त्या कुंडीमधली माती थोडीशी कोरून आपल्याला ही वाटी थोडीशी खाली दाबायची आहे आणि वरून पुन्हा माती टाकून द्यायची आहे. तर पहा, खोबऱ्याची शिल्लक राहिलेली वाटी आपल्याला कुठेही टाकून न देता मातीमध्ये, जमिनीमध्येच पुरायची आहे. भीमसेनी कापूर हा आयुर्वेदिक कापूर असतो आणि हा आपण देवघरामध्ये वापरत असतो. ज्यावेळी कापूर आपण जाळतो ना, त्यावेळी आपल्या घरात जीही नकारात्मकता असते, जीही वाईट गोष्टी असतात, जेही आपल्याभोवती संकट समस्या असतात त्या नष्ट होत असतात. इतका प्रभावी हा भीमसेनी कापूर असतो. म्हणून हा उपाय जरी छोटा असेल पण पहा इतका प्रभावी आहे. या उपायामुळे बऱ्याच लोकांना चांगली अनुभव आलेली आहेत. त्यामुळे तुम्ही देखील आजच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कधीही दिवसभरात तुम्ही हा उपाय करून पहा. सोमवारच्या दिवशी ही संकष्टी आलेली आहे. तर पहा, आपल्याला गौरी गणेशाच्या सेवेसोबतच त्याच्या पित्याचं म्हणजे महादेवाची देखील सेवा करायची आहे. जर तुमच्या घराजवळ एखादं मंदिर असेल महादेवाचं तर तिकडे जाऊन पिंडीवर अभिषेक घालायचा, बिल्वपत्र अर्पण करायचं, चंदन व्हायचं महादेवाच्या पिंडीला, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, ही सेवा जर तुम्ही आजच्या दिवशी केली ना, अनेक पटीचं पुण्य तुम्हाला लाभणार आहे. गणपती बाप्पाला देखील शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप ते नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप किंवा तेल देखील वापरू शकतात. पण पहा, शुद्ध गाईच्या तुपामध्ये नकारात्मकता दूर करण्याची शक्ती असते म्हणून तेच वापरावं.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी बाप्पाला जेही तुम्ही जेवण बनवलेलं आहे त्याचा नैवेद्य अर्पण करावा. संपूर्ण कुटुंबासह आरती करावी. रात्री चंद्राचं दर्शन घ्यावं आणि त्यानंतर मग तुम्ही तुमचा उपवास सोडावा. पुढे सांगितल्याप्रमाणे मोठ्या श्रद्धेने आणि मनोभावे तुम्ही हा एक उपाय करून बघा आणि पहा, याचे तुम्हाला चमत्कारिक असे अनुभव नक्कीच येतील. आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे, जे घंटी आहे ती देखील प्रेस करा, म्हणजे माझे जेही नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळतील आणि तुम्हाला माझे व्हिडिओ सगळ्यात आधी पाहता येतील. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार.